नात्यातील एका मुलीकडे पाहतो आणि तिच्याशी सतत बोलत असतो या कारणावरून बारामतीत एका 19 वर्षीय तरुणाचा खून करण्यात आलाय. गळ्यावर, हातावर, चेहऱ्यावर कोयत्याने वार करून हा खून करण्यात आलाय. गुरुवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. अनिकेत गजाकस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. बारामतीतील TC कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा प्रकार घडला. खुनाच्या या घटनेनं बारामती शहर पुन्हा एकदा हादरलंय. आरोपीने अतिशय निर्घृणपणे हा खून केलाय. या घटनेने बारामती शहर पुन्हा एकदा हादरलंय. बारामती विभागाचे DYSP Bapurao Dadas यांनी या खून प्रकरणाची माहिती दिली आहे.
काल रात्री प्रगतीनगर बारामती येथे एक कोयत्यानं वार करून एक मर्डर झाल्याची घटना निदर्शनास आलेली आहे. यामधील जो विक्टीम आहे त्याला आपण त्या ठिकाणावरून त्याचं इन्क्वेस्ट आणि PM करण्यासाठी हॉस्पिटलला त्याला रवाना केलेला आहे. आणि यामध्ये या घटनेच्या पाठीमागं काहीतरी मुलीशी बोलण्याच्या कारणावरून त्याला मारण्यात आल्याची प्रथम दृष्ट्या आम्हाला माहिती मिळालेली आहे. यामध्ये 3 आरोपी आम्ही त्या ठिकाणी त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत. सध्या ते ॲब्सकॉन्ड आहेत आणि त्यांना आम्ही शोधण्यासाठी 4 वेगवेगळ्या टीम तयार करून आम्ही त्यांना त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. सर्व लेवलवरती म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस टीम असेल, इंट्रोगेशन टीम असेल आणि त्यानंतर त्याला शोधणारं पथक, अशा वेगवेगळ्या टीम आम्ही रवाना केलेल्या आहेत. संध्याकाळपर्यंत किंवा आज उद्या 2 दिवसात आम्ही त्यांना पकडून पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
साधारण एक घटना साहेब ह्याच्यावर म्हणजे.
यापूर्वी सप्टेंबर महिन्यात देखील अशाच एका खुनाने बारामती शहर हादरलं होतं. बारामतीच्या TC कॉलेजमध्ये घुसून काही आरोपींनी एका तरुणाचा कोयत्याने वार करून खून केला होता. कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या या तरुणाच्या खुनाने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर आता पुन्हा त्याच परिसरात अशा प्रकारे खून झाल्याने बारामती शहर पुन्हा एकदा हादरलंय.